लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. पेण तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे युवानेते रूपेशदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली गुरुवार दिनांक 27 फेब्रुवारी रोजी मराठी भाषा गौरव दिनाचे औचित्य साधून रायगड जिल्हा परिषद शाळा हनुमानपाडा येथे मराठी राजभाषा दिन साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील शिक्षकांचा सत्कार करून विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व खाऊ वाटप करण्यात आले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून वर्षभरात असे अनेक उपक्रम राबविले जातात. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्याने मराठी भाषा टिकावी व जपावी तसेच मुलांना शाळेची गोडी लागावी या उद्देशाने सदरचा कार्यक्रम घेण्यात आला. मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी प्रयत्न केले. त्याचप्रमाणे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी योग्य निर्णय घेतल्याने रूपेशदादा पाटील यांनी आम्हाला मराठी भाषेचा अभिमान असल्याचे सांगितले. यावेळी मनसेचे युवानेते रूपेशदादा पाटील, पेण शहर अध्यक्ष सुदेश संसारी, युवानेते अमोल म्हात्रे, युवानेते सिद्धांत संसारे, आशिष पाटील, विशाल पाटील, रायगड जिल्हा महिला उपाध्यक्षा छाया शिंदे, महिला आघाडी निकिता पाटील, संगीता पाटील, नंदा पाटील, रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हनुमानपाडा शाळा प्रमुख हर्षदा रमेश दारकुंडे, शिक्षिका आरती कृष्णा सावंत, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष स्वाती सुरेश पाटील, उपाध्यक्ष कल्याणी संतोष पाटील, माजी अध्यक्ष रेणुका रवींद्र पाटील, पालक सुप्रिया निलेश पाटील, राजश्री रुपेश पाटील, तन्वी सुरेश पाटील, पोलीस पाटील लक्ष्मण पाटील यावेळी उपस्थित होते.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना मराठी राजभाषा दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज मनसेतर्फे आमच्या रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हनुमानपाडा येथे मराठी राजभाषा गौरव दिन साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने आमचे रुपेश दादा हे नेहमी शाळेसाठी तत्परतेने कार्य करतात, तर त्यांनी सर्व आमच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप केलं. तसेच आमच्या शिक्षकांचा आणि आमच्या पालकांचा, शाळा व्यवस्थापन समितीचा गुणगौरव केला. मराठी भाषा अधिकाधिक टिकावी, विद्यार्थ्यांना त्याच्याबद्दल गोडी निर्माण व्हावी यासाठी त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आणि हे त्यांचं मार्गदर्शन आम्हाला दरवर्षीच लाभतं. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आमच्या शाळेच्या वतीने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांचं कार्य असंच सदैव दिवसेंदिवस उंचावत जावं अशा मी शुभेच्छा आमच्या शाळेच्या वतीने देते. धन्यवाद.
नमस्कार. आज मराठी भाषा गौरव दिनानिमित्त रुपेशदादा पाटील इथे येऊन आमच्या मुलांना त्यांना गौरव केला, त्यांना बक्षीस वाटप केलं. तसेच आम्हा सर्व शिक्षकांचा, पालकांचा इथे गुणगौरव केला. त्याबद्दल त्यांचे आम्ही सर्व ऋणी आहोत आणि पुन्हा एकदा सर्वांना भाषा गौरव दिनाच्या शुभेच्छा देते आणि धन्यवाद.
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. आज मराठी राज्यभाषा दिनाच्या मी सर्व माझ्या गावकऱ्यांना आणि तमाम महाराष्ट्राच्या प्रेमींना मी शुभेच्छा देतो. आणि तसेच नेहमी वर्षाप्रमाणे ह्याही वर्षी रायगड जिल्हा परिषद शाळा हनुमानपाडा इथं मराठी भाषा दिन मोठ्या उत्साहामध्ये मी व माझे सर्व पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी साजरे केलं आहे. नेहमीच सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे मराठीसाठी लढवय्या म्हणून भूमिका घेतात. आज आपल्या देशाचे पंतप्रधान यांनीसुद्धा घोषित केलं आहे की मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झालेली आहे. त्याच्याबद्दल मी आपल्या पंतप्रधानांचेही अभिमान बाळगतो की त्यांच्यामुळं हे दिवस आम्हाला बघायला भेटले आणि नेहमीच राजसाहेबांनी हा लढा उचलला. आज त्या राजसाहेबांचा आवाज कुठेतरी ऐकला गेला म्हणून आम्हा सर्वांना मराठी भाषेला न्याय मिळाला. तरी मी माझ्या पक्षातर्फे आणि माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे रायगड जिल्हा शाळेतील प्राध्यापक, शिक्षका आणि ग्रामस्थ यांचा आभार व्यक्त करतो का तुम्ही नेहमीच हा मराठी भाषेचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा करतात आणि नेहमीच पुढे नेतात. धन्यवाद.